पूर्वोदय लाडशाखीय वाणी समाज मंडळ पुणे या मंचाच्या माध्यमातून आपण सुरू करत आहोत ओळख समाज बांधवांची, एक असा उपक्रम ज्यातून समाजासाठी झटणाऱ्या व्यक्तींची प्रेरणादायी वाटचाल आपण जाणून घेणार आहोत. या पहिल्या भागात आज आपण भेटणार आहोत पूर्वोदय लाडशाखीय वाणी समाज मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री Arvind Kaka Kotkar यांना. चला जाणून घेऊया त्यांच्याकडूनच.
नमस्कार, मी अरविंद माधव कोतकर. दोन हजार तीनमध्ये मी धुळे जिल्हा परिषदहून पुणे जिल्हा परिषदमध्ये बदलून आलो. इकडे माझी मुलं पण इकडे शिकत होती, त्यामुळे मी इकडे स्थायिक पुण्यात स्थायिक झालो. झ झाल्यानंतर दो दोन हजार पाच मध्ये मी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि त्यानंतर स समाजा स समाजाचा समाजाला जोडण्याचा छंद असल्यामुळे मी एक स समाज मंडळ म्हणून मग मगरपट्टा भिशी मंडळ तयार केले. या भिशी मंडळामध्ये Hadapsar, Magarpatta city, Amanora city, Kharadi, Wagholi, Dhanori, Yerwada, Vishrantwadi, B T Gawade road असा खूप मोठा एरिया जो घेतला आणि त्यातून आपल्या समाजाचे जे काही लोक होते त्या त्या सर्वांना मी एकत्र केलं. त्या ग्रुपमध्ये ब बरेच लोक येत गेले आणि नंतर मग आपल्या समाजाचे बरेच युवक युवती जॉबच्या निमित्ताने किंवा शिक्षणाच्या निमित्ताने पुण्यामध्ये येत होते, त्यांना देखील मंडळात घे घ्यावं म्हणून आणि मी वधूवरांचे बायोडाटे पा पाहत होतो. त्या वधूवरांना योग्य स्थळ मिळावेत म्हणून मी तोही प्रयत्न क करत असे. तर त्यानिमित्ताने जे मुलामुलीचे नंबर मिळायचे त्यांना फोन करून मंडळात एकत्र करण्याचा मी प्रयत्न केला आणि अशा प्रकारे एक मोठं मंड मंडळ तयार केलं. मंडळाची भिशी दरमहा हो होत असे. त्या भिशीमध्ये समाजाच्या मोठमोठ्या लोकांचे व्याख्यानं मी आयोजित कर करीत असे. त्या व्याख्यानाच्या निमित्ताने बरेच मंडळी मंडळात अजून वा वाढत गेली. मग असे व्याख्यान मी वर्ष दीड वर्ष बरेच बऱ्याच लोकांची दरमहा व्याख्याने आयोजित केली. नंतर सगळ्या समाजाचा ट्रीप ट्रीप वगैरे काढावी, त्या त्यानिमित्ताने परिवारांची ओळख होईल, मुलांची ओळख होईल, स सगळ्यांची एकमेकाशी ओळख व्हावी म्हणून अनेक ट्रीप दोन चार महिने एक एक ट्रीप काढत गेलो. अशा प्रकारे समाजाला एकत्र क करीत गेलो. हे मंडळ बऱ्याच मोठ्या प्रमाणात तयार झालं, पण याला मगरपट्टा भिसी मंडळ हे नाव ब बरं बरोबर वाटत नाही असं असं वाटलं नाही.
मंडळाचे एक सक्रिय कार्यकर्ते श्री मनीष शिरोडे यांनी मंडळाला काहीतरी वेगळं नाव सुचवावं म्हणून त्यांनी पूर्वोदय लाडशाखीय वाणी समाज मंडळ पूर्व पुणे असं नाव सु सुचवलं आणि ते सर्वांना आवडल्याने ते स सर्वां सर्वानुमते मंजूर मंजूर झालं. तर दोन हजार अठरा साली समाजाचं एक लाडशाखीय वाणी समाजाचं एक मो मोठं अधिवेशन पुण्यात होणार होतं. त्यानिमित्ताने कैलास बापूंचं एक पहिली पहिली मीटिंग आम्ही आमच्या पूर्वोदय मंडळाकडे घेतली. समाज समाजाच्या दुःखामध्ये सहभाग व्हाव व्हावं म्हणून मंडळाने कडुघासाचा देखील वाटा उचललेला आहे. वयोमानानुसार मंडळाचं कार्य आता युवकांकडे सुपूर्द सुपूर्द करावं अशा भावनेतून मी मंडळ युवकांच्या हाती सुपूर्द केलेलं आहे. ते पुढे त्या व्यवस्थित चा चालू चा चालू आहे आणि चालू आशा आहे. वेळोवेळी युवकांना मी संघ मंडळाच्या कार्याबद्दल मार्गदर्शन क करतो आणि करत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही पूर्वोदय मंडळाने अकरा जानेवारी रोजी गुण विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला मी माझ्या परिवारासह येणार आहे. आपणही आपल्या परिवारासह या. सर्वांनी एकजूट एकमेकाला भेटूया, गु विद्यार्थ्यांच्या गुणांचा ग गौरव करूया. आतापर्यंत या पूर्व पूर्व पुण्याच्या भागात जे समाज बांधव अजून या मंडळाशी जोडले गेले नाहीत त्यांनी कृपया लवकरात लवकर मंडळात मंडळाशी एकरूप व्हा, जोडले जा, या कार्यक्रमाला या, समाजाच्या सुखदुःखात येत जात राहा. धन्यवाद.
धन्यवाद. भेटूयात पुढील भागात आपल्या नवीन समाज बांधवासोबत. तोपर्यंत आपण आपल्या चॅनलला Subscribe करा आणि आपल्या परिवार व समाज बांधवांपर्यंत शेअर करा.